पत्नीचं खून प्रकरण, पतीस अटक, तिघे फरार. लोहगाव येथील चौघांविरुद्ध सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लोहगाव येथील अहिल्यानगरमध्ये राहणाऱ्या महिलेचा कु-हाड आणि लाकडी दांड्याने मारहाण करून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात पीडितेचा पतीसह चौघांविरुद्ध सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यश अप्पासाहेब ढेरे यांच्या तक्रारीनुसार, त्यांच्या आई संपदा अप्पासाहेब ढेरे वय सत्तेचाळीस या माहेरी राहत होत्या. या कारणावरून राग येऊन त्यांचे पती अप्पासाहेब ढेरे, भागवत ढेरे, अर्चना ढेरे आणि संतोष ढेरे यांनी त्यांच्यावर कु हाड व लाकडी दांड्याने प्राणघातक हल्ला केला. या मारहाणीत संपदा ढेरे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी पती अप्पासाहेब ढेरे यास अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना शनिवार तारीख एकोणतीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. इतर तीन आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांनी भेट देऊन पाहणी केली. पुढील तपास फौजदार सूरज मेढे करीत आहेत.